नमस्कार, निर्भया पत्रकार न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. नुकतेच होऊ घातलेल्या दोन हजार चोवीस लोकसभेच्या निवडणुका ह्या अगदीच तोंडावर आलेल्या आहेत आणि आपल्यासोबत मावळ लोकसभा मतदारसंघातील इच्छुक वंचित बहुजन आघाडीकडनं इच्छुक असलेले एक उमेदवार आपल्या बरोबर आहेत. जाणून घेऊयात त्यांच्याकडनंच त्यांच्याबद्दल.
नमस्कार, मी माजी सैनिक मारुती कांबळे. सैनिकाचा एक धर्म आहे निस्वार्थ सेवा करणं. ही मी आतापर्यंत देशामध्ये निस्वार्थ सेवा करून आलेला आहे. आता मा मी समाजसेवा करायची इच्छा आहे, त्यासाठी मी ही निवड केलेलं आहे. परत मी रयत स्वाभिमानी संघटनेचे उपाध्यक्ष आहे आणि संघटनेकडून मा मावळपासून पुण्यापर्यंत जो माजी सैनिक आहेत, माजी सैनिक संघटना, रयत स्वाभिमानी संघटना, बांधकाम कामगार संघटनेच्या दीपक सर, त्यांच्याकडे कम पस्तीस हजार कामगारांचं रजिस्ट्रेशन आहे. दीपक सर हे स हे तिन्ही पार्टी मला सपोर्ट करत आहेत, पाठिंबा देत आहेत, त्यासाठी मी हे निर्णय घेतलेला आहे.
निवडणुकीसाठी उभे राहण्यास तयार आहात तर तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कुठल्या कार्यकर्त्यांना किंवा डायरेक्टली वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याशी तुम्ही बोलणं झालं?
मी आता जितके पण मावळपासून पुण्यापर्यंत जेवढे पण अध्यक्ष आहेत, प्रत्येक ग्रुपचे जे अध्यक्ष आहेत त्यांना भेटलेलं आहे. भेटून परत एकदा आणखीन एकदा भेटून त्यांच्याशी मी स्वतः चर्चा करून आम्ही एकदा सर्वांनी मिळून प्रकाश साहेबांकडे भेटायला जाणार आहे आणि तिथं चर्चा करणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण फायनल डिसिजन घेणार आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघ हा थोडासा विचित्र असा हा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ शहरी भागाचा पण आहे, खेडेपाड्यातला पण आहे आणि डोंगरदऱ्यांचा पण आहे. तर तुम्ही हा एवढा मोठा मतदारसंघ कसं काय म्हणजे ह्या मतदारसंघाचा तुम्ही सर्वे केलाय का आणि तुम्ही काय सर्वे केलाय किंवा तुम्हाला ह्याच्यातनं असं काय माहिती आहे की मावळ लोकसभा मतदारसंघातनं मी उभा राहिल्यानंतर, मी तुम्ही उभा राहिल्यानंतर निवडून याल, ह्याची काय गॅरंटी आहे?
जो रयत स्वाभिमान संघटना आहे ते सध्या शाळेचं काम वगैरे करत आहेत. खेडेपाडे गावामध्ये जो शाळा वगैरे कुठं डॅमेज झालेला आहे त्याचं बांधकाम चालू आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो, जे पोरांचं शिक्षणबद्दल ज्यांना काही अडीअडचण असेल त्यांना पण मदत करतो. परत जो बे रोज बे बेरोजगार लोक असतात त्यांच्याशी पण भेटतो, ज्यांना कामाची गरज त्यांच्याबद्दल पण चर्चा करतो. आणि जे खेडेपाड्यामध्ये जे काय अडीअडचणी लोकांना आहे ते प्रत्येक चीज मी स्वयं आमच्या पूर्ण संघटनेचे लोक जाऊन त्यांच्याशी चर्चा करत असतो. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की जे येत्या येणाऱ्या लोकसभेमध्ये लोकांचा नजर माझ्यावर असणार आणि याच्याबद्दल माझ्यावर विचार करतील असं मला वाटतंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातू माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून दोन हजार चोवीस लोकसभा मावळ मतदारसंघाकडून मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. पक्षाने माझ्यावर विश्वास टाकल्यास मी या संधीचा सोनं करीन. जय हिंद, जय भीम.
आता आपण मारुती अपराई कांबळे यांच्याशी बातचीत केली. ते वंचित बहुजन आघाडीकडनं इच्छुक उमेदवार म्हणून आपल्याशी बातचीत करत होते. कुठेही जाऊ नका. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा निर्भय पत्रकार न्यूज. नमस्कार.